प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर आज मनुष्याला हरिपाठ पाठांतर आहे, पण हरीच पाठ नसल्यामुळं त्याच्यामध्ये आणि हरीमध्ये मात्र अंतर आहे. ते अंतर दूर करायचं असेल तर भगवद्गीतेमध्ये अध्याय नंबर 4 34वा श्लोक भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावत आहेत की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. या तत्वाचं, या निर्गुण निराकाराचं जर दर्शन करायचं असेल तर अर्जुना, तुला आध्यात्मिक गुरुला शरण जावं लागेल. आणि आम्ही खऱ्या अर्थानं त्या आत्मज्ञानापासून, आत्मबोधापासून, आत्मदर्शनापासून, आत्मानुभूतीपासून दूर असतो. आमच्यामध्ये आणि त्या सद्गुरूमध्ये अंतर असतं. त्यामुळे आम्हाला खऱ्या अर्थानं मायापतीची ओळख नसल्यामुळं आम्ही मायेला महत्त्व देतो आणि सहज मनुष्य म्हणतो की अरे, कुठे देव आहे आणि कोणी बघितलं आहे? म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय म्हणतात, मागे पुढे ब्रह्म दाटे म्हणती देव आहे कोठे, ज्याच्यामध्ये येती जाती परी त्याला ना ओळखती, मृग नाभीचा परिमळ व्यर्थ हिंडे रानोमाळ. अहो, हरणीच्या बेंबीतच तो सुगंध असतो, कस्तुरी असते आणि ते व्यर्थ रानूमाळ हिंडतं की कुठून सुगंध येतोय. तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. ती जागा दाखवण्याचं काम आध्यात्मिक सद्गुरू करत असतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात, मृगनाभीचा परिमळ व्यर्थ हिंडे रानोमाळ, तुका म्हणे ऐशी भ्रांती देव असता नाही म्हणती. एवढंच नव्हे नव्हे तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली सुद्धा समजावतात की अज्ञानी व्यक्ती खऱ्या अर्थानं असा राहतो, असा वागतो की पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पाशी तोचेची या पदराआड, परी ते अवेरुनी गोचिड अशुद्ध काय नेगिते. माऊली म्हणतात की ज्याप्रमाणे गायच्या काशीमध्ये गोचिड असते, ती अमृत न पिता, दूध न पिता रक्तच पित असते, कारण तिच्या आणि त्या अमृताच्या मध्ये पातळ त्वचेचा पडदा असतो. त्यामुळे ती दूध प्राशन करू शकत नाही, अमृत प्राशन करू शकत नाही, तर ते अशुद्ध असं रक्तच पित असते. तद्वतच अज्ञानी मनुष्य त्याच्यामध्ये आणि ईश्वराच्या मध्ये अज्ञानाचा अंधाराचा पडदा असतो आणि त्यामुळे मायापतीला न बसता, न पुसता, या मायापतीला न जाणता तो या मायेला सत्य मानून बसतो. याच्यावरून एक उदाहरण आठवलं की एक गृहिणी सर्वांना सांगत होती, बघा ना, माझ्या मालकानं नथ आणले, बघा ना, माझ्या मालकानं नथ आणले, बघा ना, माझ्या मालकानं नथ आणले. प्रत्येकाला सांगत होते, गावामध्ये सांगत होती, पाहुण्यांमध्ये सांगत होती. आणि एक दिवशी रस्त्यानं जाता जाता संत कबीरजी भेटले आणि ती गृहिणी संत कबीरजींना सुद्धा म्हटली की महाराज, देखिए, मेरे मालिक ने नथ लाई है, देखिए, मेरे मालिक ने नथ लाई है. तेव्हा संत कबीरजी म्हणतात, जिस मालिक ने नथ दी है उसका नाम ले रही हो बार बार, मगर जिस मालिक ने नाक दिया उसको तो तू भूल गई है नार. म्हणून मी नेहमी म्हणतो, आने की बाट कौन, जाने का घाट कौन, ब्रह्म कौन, ब्रह्म का कपाट कौन, जीव कौन, शिव कौन, शिव का रूप कौन, धरती कौन, धरती धराये कौन, बिन खंबे आकाश संभाले कौन, कौन में कौन समाया है. अरे इतनी बात पता नहीं तो काहे को नर्तन में आया है. प्रेमाने बोला, धन्य निरंकार जी एवं रामकृष्ण हरी.